कोयना विभागातील 105 गावची बाजारपेठ असलेल्या गावचे ग्रामदैवत श्री पद्मावतीच्या यात्रेला सुरुवात झाली असून या दरम्यान महाराष्ट्र राज्यातील नामांकित तमाशा राष्ट्रपती पुरस्कार सन्मानित असणाऱ्या तसेच अनेक पुरस्कार मिळवून रसिकांच्या मनात आगळंवेगळं स्थान निर्माण करणाऱ्या, ज्यांना महाराष्ट्रातील संगीत राणी म्हणून संबोधले जाणाऱ्या मंगला बनसोडे यांच्याशी थेट बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी संतोष मालुसरे यांनी.
मी आहे संतोष मालुसरे. आज आपण एका खास व्यक्तीची VMच्या माध्यमातून मुलाखत घेणार आहोत. महाराष्ट्रातील नामांकित तमाशा मंगला बनसोडे यांचा आपण सर्वांनी पाहिलेलंच असेल. याच्या सर्वे सर्व राष्ट्रपती पुरस्कार सन्मानित तसेच महाराष्ट्र राज्यातून अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. अशा महाराष्ट्रातील संगीत राणी ज्यांना संबोधलं जातं त्या मंगलाताई बनसोडे माझ्यासोबत आहेत. ताई, आपलं VM ग्रुपमध्ये VMमध्ये मनापासून स्वागत. आणि प्रथमतः आपण तापळ्यामध्ये आलात.
नमस्कार, नमस्कार.
या महाराष्ट्रातील मिनी काश्मीर म्हणून समजलं जाणारे हे पर्यटन स्थळ आहे. प्रेक्षकांची अनेक वर्षे इच्छा होती की मंगला बनसोडे यांचा तमाशा या विभागात आला पाहिजे आणि ती इच्छा जर रसिकांची पूर्ण करताय. आपला पहिल्यापासून हा प्रवास झाला, काय सांगाल, या जीवनाची कशी सुरुवात झाली आपल्या?
मी वयाच्या 7 वर्षापासून माझी आई विठाभाव नारायणकर यातच मी स्टेजवर उभी राहिले. म्हणजे विठाबाई ही माझी गुरु आहे, माझी आई ही गुरु आहे आणि माझे निरंकारी माताजी सुदीक्षा हे पण माझे गुरु आहेत. मी आतापर्यंत माझ्या जीवनामध्ये दोन दोन गुरूंना पहिल्यापासून मानत आलेले आहे आणि त्यांच्या जीवावर आत्तापर्यंत मी आता माझं वय 72 वय आहे, तरी पण मी स्टेज अजून सोडलेले नाही. स्टेजवर अजूनही कार्यक्रम करते. पण माझा जे प्रवास आहे तो वयाच्या 7 वर्षापासून आज तागायत प्रवास सुरू झाला आहे आणि त्या प्रवासामध्ये फार दुःख कधी आले, कधी आनंद आला आहे, याबद्दल मला काय अफसोस काय वाटत नाही. परंतु मी या कलेचं पहिल्यापासून कलेची इज्जत राखली, कलेची सेवा केली आणि रसिकांची मी सेवा केली आहे.
कोरोना विषय सर्वांवरतीच, संपूर्ण महाराष्ट्र नव्हे सर्व देशावरच अडचण आली होती. त्या काळातून आपण त्या बिकट अवस्थेतून कसा प्रवास केला, आपल्याला कोणी कोणी मदत केली, असं काय सांगाल त्याबद्दल?
काय ना, माझं जे रसिक आहे, म्हणजे जे कलेचे रसिक आहे ना, त्यांनी पुष्कळ आम्हाला मदत केली. शासनाकडनं आम्हाला फक्त गेल्या वेळेला कोरोना पॅकेज 2-2 लाख रुपये सगळ्याला मिळाले होते. पण लॉकडाऊनमध्ये जे आहे ना, लॉकडाऊनमध्ये आम्हाला जे रसिक आहेत ना त्यांच्याकडून आम्हाला मदत पुष्कळ मिळालेली आहे.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री या कोयना विभागाचे सुपुत्र झालेले आहेत. सर्वसामान्यांना ते मदत करत असतात, दिवस रात्र अहोरात्र 18-18 तास काम करत असतात. आपल्याला सुद्धा मदत व्हावी याविषयी आपण काय सांगाल?
नाही, मी साहेबांना विनंती करते की त्यांनी आता हे नवीन पाऊल उचललेलं आहे, याबद्दल मी त्यांचे आभार मानते की महाराष्ट्राचे ते मुख्यमंत्री झालेत आणि आमच्या सगळ्या कलावंताला त्यांनी मदत करावी. जे आमचं अनुदान जे अडकलेलं आहे की जे आम्हाला काही वर्षापूर्वी 3 वर्षापूर्वी सगळ्याला अनुदान मिळत होतं, पण त्यामुळे ते अनुदान बंद झालं होतं, पण यंदा चालू होणार आहे असं मला कळलं आहे. तरी त्यांना सहकार्य करावं साहेबांनी, त्यांना सांगून ते अनुदान ताबडतोब कलावंताचं बाहेर मिळालं पाहिजे. आणि काय काय वयस्कर कलावंताला जे मानधन आहे ते पण बंद झाले, ते पण मानधन चालू झालं पाहिजे, हे एकनाथ साहेबांना माझी विनंती आहे.
अनेक पुरस्कार आपण मिळवले, मग त्या ठिकाणी राष्ट्रपती पुरस्कार असेल, गुजरातमध्ये मिळाला पुरस्कार असेल, गोव्यामधून अनेक पुरस्कार मिळवला. या पुरस्काराविषयी आपण काय सांगाल? खरोखर तर आपली जी कला आहे ते महाराष्ट्रभर सगळ्यांना अवगत आहे आणि हा पुरस्कार मिळाल्याबद्दल आपला तो आनंद कसा होता राष्ट्रपती पुरस्कार?
हा पुरस्कार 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 पुष्कळ पुष्कळ मला आनंद झाला. मला पहिल्यांदा माझ्या अण्णाभाऊ साठे हा पुरस्कार मिळाला. त्यानंतर जीवनगौरव माझ्या आईच्या नावाचा मला पुरस्कार मिळाला. त्यानंतर माझा राष्ट्रपती पुरस्कार मिळाला. म्हणजे हे जे पुरस्कार जे मिळाले ना, हा मला मोठा आनंद आहे. पण हे कशामुळे मिळाले तर माझ्या कलेमुळे तर मिळालेत, परंतु हे माझे पुरस्कार नसून माझ्या रसिकांचे पुरस्कार आहे ते.
ठीक आहे.
मी रसिकांना पहिल्यापासून देव मानते आणि त्यांनी ही जी मला माझ्या कलेला प्रोत्साहन दिलं, माझ्या कलेला उचलून धरलं, त्याच्यामुळे एवढे मोठे मला सर्व पुरस्कार मिळाले. याबद्दल पहिल्यांदा मी रसिकांचे आभार मानतेच.
बऱ्याच दिवसात शेवटचा दोन प्रश्न आहेत. या तापोळ्यामध्ये तुम्ही हा एवढा मोठा कार्यक्रम करताय, या ठिकाणी रसिकांची तर तुम्हाला साथ मिळणारच आहे, परंतु या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला कसं वाटलं?
रात्री या ठिकाणी, काल या ठिकाणी माझ्या गाड्या आल्यापासून हे ग्रामस्थ मंडळी, सर्व यात्रा कमिटी आज लोकांनी सहकार्य पुष्कळ केलं आहे.
हां
म्हणजे आमच्या कलावंताला देखील सहकार्य केलं. मला आनंद वाटला थोडा. मिनी काश्मीर म्हणतात, पण जरा मला आनंद वाटला, उत्साह वाटला की या ठिकाणी या कलेची काहीतरी जाण आहे या गावामध्ये.
हां हां
म्हणजे चापोळा गावामध्ये कलेची जाण आहे, ओळखून चुकले मी कालपासून.
हां
सगळ्यांनी आम्हा कलावंताला पुष्कळ सहकार्य केले. तर काय काय छोट्या मोठ्या पार्ट्या पण होतात हे देखील मला कळलं आहे. तर ग्रामस्थांनी पुष्कळ सहकार्य केलं आहे. मला जर सहकार्य केलं तर छोट्या मोठ्या पार्ट्यांना पण सहकार्य करावं, हे ग्रामस्थांना, यात्रा कमिटीला माझी विनंती आहे.
पोच. सुरुवातीच्या काळाला आपण जेव्हा सुरुवात केली तमाशाला तेव्हा किती कलाकार होते? मधल्या परिस्थिती थोडासा म्हणजे कोरोनाचा काळ आला होता.
नाही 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 नाही, पहिले कसे सुरुवातीला का म्हणजे आम्ही परमा गॅस भट्टीवर तमाशा केला, मातीच्या स्टेजवर तमाशा केला, बैलगाडीत माझ्या आजोबांनी प्रवास केला. त्या तमाशाचे फार वेगळे होते, वेगळे होते तमाशाचे फार पूर्वी. आणि त्यामुळं काय झालं माहिती आहे का, की त्या टायमाला कलाकार वेगळे होते आणि आता कलाकार आता जास्त झालेले आहे.
बरं.
आपण साताऱ्याच्या ठिकाणी आम्ही पाहिलेले आहेत, पण आज या ठिकाणी कार्यक्रम सुरू होणार आहे, त्या अगोदर आपल्या भावना.
आता पुष्कळ आनंद वाटतो ना मला. ग्रामस्थ लोकांनी, यात्रा कमिटींनी पुष्कळ आम्हाला म्हणजे आनंदमय ठेवले काल रात्री या ठिकाणी आल्यापासून. आणि असंच मला आनंद वाटेल की आता कार्यक्रम केव्हा सुरू होते आणि आमची कला केव्हा त्यांच्या पदरात पाडावी अशी माझी एक इच्छा झाली आहे. याकरता ताबडतोब कार्यक्रम चालू करावा.
तर या होत्यात मंगला बनसोडे. अतिशय हसत खेळत त्यांनी या सर्वांना तापोळा ग्रामस्थ असतील त्यांना त्यांचं कौतुक केलेलं आहे आणि कालपासून त्यांची अतिशय चांगल्या पद्धतीनं व्यवस्था केलेली आहे आणि लवकरच हा कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळेल. कॅमेरामन ममता मालुसरे, समी संतोष मालुसरे, VM news, Tapola.